लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
पर्यंत 2011पासून 2024पर्यंत कमीत कमी 300 विद्यार्थी माझे सिलेक्शन झाले. आणि मी अभिमानानं सांगतोय, जे आज समाजात हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायला लागले, तर आज जी माझ्याकडून विद्यार्थी घडून जाते त्यांचा प्रो मुस्लिम आहे. तर आम्ही कुठल्या जातीभेद वगैरे असलं करून विद्यार्थ्याकडे नजरेनं बघत नाही. तर आम्हाला फक्त चौकटीच्या आत आल्यानंतर धर्म मारतो, चौकट सोडल्यानंतर धर्म विसरतो. आम्हाला फक्त एकच धर्म दिसतो, तो भारत माता की. ह्या अकॅडमीमार्फत मी PSI एक 15 बनवले, IFS एक विद्यार्थी बनले, ते फॉरेस्ट अधिकारी 3 बनले, इंडियन आर्मीमध्ये कमीत कमी 150 विद्यार्थी गेले, पोलीसमध्ये कमीत कमी घेऊन हे विद्यार्थी गेले, क्लास 1 अधिकारी पण इथं घडले. तर
पंचरत्न करिअर अकॅडमी पलूस चे संस्थापक असलम मुल्ला, ज्यांना पलूस शहर पूर्ण मेजर म्हणून संबोधतं. आज खरोखर मी त्यांच्या एका कार्यक्रमाला उपस्थित होतो. प्राजक्ता अमृता फाळके ही मुलगी सिलेक्ट झाली. तर आज मला या ठिकाणी सांगायचं आहे की मी ज्यावेळी असलम मुल्ला यांच्याकडे बघतो त्यावेळी मला खरोखर एक त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आज मला या ठिकाणी एक नमूद असं करावं वाटतं, डॉक्टर APJ Abdul Kalam ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणून संबोधतो, त्यांना घडवणारे गुरु होते. त्यांचे वडील जरी नावाडी असले तरी त्यांना घडवणारे गुरु होते. जसं घडणारे असतात तसं त्यांना घडवणारे पण असतात. आज मला या ठिकाणी एका गोष्टीचा अभिमान वाटतो की असलम मुल्लासारखी जी समाजामध्ये वावरणारी जी रत्न आहेत, ज्यांनी त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या अकॅडमीच्या माध्यमातून समाजरत्न घडवली. कमीत कमी 300च्या आसपास त्यांच्या अकॅडमीच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये युवक युवती काम करतात. आज माझ्या गावातली सुद्धा एक सामान्य कुटुंबातली मुलगी त्यांच्या अकॅडमीमध्ये काम करते. आज अकॅडमीचा प्रत्येक ठिकाणी मी बघतो की बाजार चालू आहे. अकॅडमीचा प्रत्येक ठिकाणी बाजार चालू असताना पलूस तालुक्यामध्ये जी नावारूपाला आलेली अकॅडमी जी आहे पंचरत्न करिअर अकॅडमी, त्या अकॅडमीचे संस्थापक म्हणून असलम मुल्ला यांनी जे धोरणं बांधलेले आहेत, खरोखर मला त्याबद्दल एका गोष्टीचा अभिमान वाटतो की असलम मुल्ला यांनी त्यांनी त्यांच्या मनोगतात सांगितलं की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यामध्ये आपण आलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाला आपण चालतोय, तर इथं जातपात जाणवत नाही. माझ्या रामानगर ग्रामस्थांच्या माध्यमातून, महाग्राम विकास आघाडीच्या माध्यमातून आणि आज मी पलूस तालुका मुस्लिम OBC संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी काम करतोय, तर त्या माझ्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून मी पंचरत्न करिअर अकॅडमीला शुभेच्छा देतो. आणि
आपलं नाव?
अंकिता राजेंद्र.
फाळके.
आपण अकॅडमीमध्ये कधीपासून जॉईनिंग झाला होता?
मी गेले 3 वर्ष झाले अकॅडमी करते.
हां, श्रेय कुणाला देताय तुम्ही?
नक्कीच या गोष्टीचा अभिमान वाटतोय की महाराष्ट्रात जन्माला आले, छत्रपती शिवरायांच्या कर्मभूमीत जन्माला आले आणि त्यात या गोष्टीचा अभिमान वाटतोय की मी जे निवडलेलं गुरुवर्य आहेत ते चुकीचे नव्हते, ते अगदी बरोबर मला भेटले की त्यांनी प्रॉपर मला मार्गदर्शन केलं, प्रॉपर सगळ्या माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले, सगळं समजून घेतलं मला कसं असतं काय असतं हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. तर सरांचं या यशामध्ये खूप मोठं क्रेडिट आहे.
काय अडचण काय येत होतं का तुम्हाला?
अडचणी येत होत्या म्हणजे मुलगा असला की एक गोष्ट वेगळी असते पूर्ण, की हा मुलगा ठीक आहे, पण मी एक मुलगी आहे. मुलगी म्हटल्यावरती लोकांचा बघण्याचा दृष्टिकोनच वेगळा असतो की हा मुलगी आहे तर आता लग्नाचं वय झालं किंवा काय. मग लोक म्हणायचे वडिलांना की झालं मुलीचं वय झालंय लग्न करा किंवा काय. पण माझं असं होतं की नाही, लग्न करून काय होणार नाही, आपल्याला आपलं यश प्राप्त केलंच पाहिजे. त्यामुळं मी डोक्यात ठेवलेलंच होतं की नाही, वर्दी पाहिजे आपल्याला, कोणती तर गव्हर्नमेंटची पोस्ट काढायलाच हवी. लोक काय बोलणारे बोलतेतच, पळायचं रोडला हे ते, किती वर्ष पळणार अजून, बास करायचं. पण नाही म्हटलं, यांच्याकडे आज दुर्लक्ष केलं तर उद्या आपल्या समाजात नाव मोठं होणार आहे. त्यामुळे मी या गोष्टीचा जास्त विचार नाही केला. लोकच्या मुलांना येणारं हेच सांगेन की आपण जो संघर्ष करतोय तो त्या संघर्षाचा आपल्याला आत्मविश्वास पाहिजे. आणि खरं तर कसं आहे, आपण जो संघर्ष करतो या संघर्षाच्या काळात मोजकेच लोक आपल्याला साथ देतात. खरं तर मोजकेच, अगदी बोटावर मोजण्याएवढे लोक असतात आपल्यासोबत. पण ज्या दिवशी तुम्ही यशस्वी होणार तेव्हा पूर्ण अख्खं गाव तुम्हाला सलामी ठोकेल असं पाहिजे. मग एवढंच त्यांना सांगेन की आपण जे कष्ट करतोय ते कष्टावर आपल्याला आत्मविश्वास पाहिजे. आणि आपले आई वडील जे आपल्याला कष्ट करून शिकायला घालतात किंवा ज्या कोणत्या क्षेत्रात घालतात तर त्या कष्टाची उणीव आणि जाणीव त्या गोष्टाची पाहिजे आपल्याला.